Vlog seventy-six.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी साईड वरतीच आहे. वरती चाललंय आपलं वॉल शिफ्टिंगचं काम. चला जाऊया वरती. मित्रांनो, आता साईड वरती आहे बघा, इथून वॉल शिफ्टिंग वरती चालू आहे. इथे आपलं ब्रिक बेड झालेलं आहे. इथे आता कोबा करण्यासाठी वाळू शिफ्टिंग केलेली आहे, हे चालू आहे, चालू द्या. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, आता घरी चाललोय. आता घरी जाऊन मला ब्लॉग एडिट करून अपलोड करायचा आहे. चला जाऊया. मित्रांनो, आता झोपेतून उठले, कोणतरी दार वाजत, भाऊ कोण आले? अरे मामा, तू कस काय आला?
अरे वा, कसं काय आलो मी यातून आलो आलो.
होय, काय नियोजन?
हा,
मार्केटला गेलता काय?
मार्केटला गेलतो की.
होय,
मार्केट खरेदी केलं थोडं.
कोण आहे बाहेर? हे किती मग हे टरबूज पायात पळतंय इकडं तिकडं. मित्रांनो, मामा आलाय, चला मामाशी थोड्या गप्पा मारतो, मग बघूया बाकीचं काय नियोजन आहे आपलं. काय मामाने आणलंय बघू आता. मामा आलेला आहे मित्रांनो. मामाने चहा बनवून दिलता मामाला, मी चहा वगैरे पिलेला आहे मामा. मामा चाललाय. मामा पुण्यामध्ये गेला होता. कशासाठी गेलता मामा, सांग बरं.
हे हॅलो, आपला मंडपाचा व्यवसाय आहे. आपल्याला मंडपाचा व्यवसाय आहे, त्यात आपल्याला डेकोरेशनचं थोडं वाढवायचं आहे सामान, म्हणजे बारसं, टवा जेवण असं वाढवायचे. ते सामान पुण्याला आणायला गेलो होतो.
हा हा हा
ते सामान आता घेतलेलं आहे आणि ते एका बसमध्ये टाकून दिलेलं आहे कोणा घरी पाठवून.
हा बरं बरं चालतंय. मित्रांनो, मामा पुण्याला गेला होता. मामाचा मंडपाचा व्यवसाय. आता डेकोरेशन मामा चालू करतोय. आता माझे मित्र आहेत, मी अकलूजच्या शाळेत सगळ्यांना माहितीच आहे. हा मा अकलूजचाच मामा माझा. आणि मामा उद्या म्हणजे उद्यापासूनच चला पकडून चला की मामा डेकोरेशनची कामं चालू करतोय. ज्यांनी कोणी अकलूजचे आणि माळवाडीचे आपले लोक असतील सबस्क्रायबर किंवा आपले पाहुणे रावळे, आता मा तुम्हाला माहित झाले की मामाने डेकोरेशनची कामं चालू केली आहेत, मंडपा आणि डेकोरेशनची. तुम्हाला ही माहिती मी पोहोचवली. आपल्याला ऑर्डर तर मामाला भेटूनच जाईल. चला आता मामा निघतोय, कारण त्याला घरी जायचंय, गाडीत सामान पुढे गेलेले.
हम्म.
चला जाऊया.
हे जाऊ दे.
मित्रांनो, मी दुपारी मामानं गेल्यानंतर मी पण साईडवर जाऊन आलो. काही तिथं काही ब्लॉग बनवून नाही, डायरेक्ट आता घरीच आहे इथं. तर जेवाय बसलोय बघा, भाजी आणि इकडे डब्यामध्ये चपाती घेतोय. चला जेवण घेऊया. मित्रांनो, जेवण करून ब्लॉग एडिट करत होतो. आजचा ब्लॉग आपला छोटासाच आहे पण चांगला आहे. चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.